kolhapur मध्ये आज indiaaghadi कडून शिवशाहू सद्भावना rally काढली जाणार आहे. vishalgad वरील तोडफोड, दगडफेक या सगळ्याच्या निषेधात ही rally असेल. खासदार शाहु महाराज, आमदार satejpatil या rally मध्ये सहभागी होणार असं समजतंय. विशेष rally काढली जाणार आहे. vishalgad वरील अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान जो काही प्रकार घडला, ज्याच्यामुळे जी काही नाराजी सगळीकडे पसरली, तोडफोड झाली, दगडफेकीची घटना झाली, या सगळ्याचा निषेध म्हणून ही rally काढली जाणार आहे. खासदार शाहु महाराज आणि आमदार satejpatil याच्यात सहभागी होणार आहेत. प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून अपडेट्स घेऊया. शेखर, कुठला नेमका उद्देश असेल या rally दरम्यानचा आणि कधी नेमकी ही rally सुरू होणार आहे?
रिद्धी, आज सायंकाळी 4:30 वाजता या rally ला खरं तर सुरुवात होणार आहे. आपल्याला माहिती आहे की vishalgad येथे जी तोडफोड झाली, ज्या अनेक घरांचं खरं तर नुकसान झालं, त्यानंतर जी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न kolhapur जिल्ह्यामध्ये निर्माण झाला, जे एकत्र राहणार शहर आहे त्याला कुठंतरी ठेच पोचले असं म्हणत indiaaghadi नं आपण सगळे कोल्हापूरकर जे आहेत ते एक आहोत अशा पद्धतीचा संदेश देण्यासाठी खरं तर या सद्भावना rally चं आयोजन जे आहे ते केलं गेलेलं आहे.
जी
त्यामध्ये शाहू छत्रपती महाराज असू दे, satejpatil आणि indiaaghadi चे अनेक नेते जे आहेत ते या rally मध्ये सहभागी होणार आहेत. आज सायंकाळी 4:30 वाजता या kolhapur आतील राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या समाधी स्मारकापासून या rally ला सुरुवात होणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज चौक या rally जी आहे ते असणार आहे. त्यामुळे या rally मध्ये मोठ्या संख्येनं कोल्हापूरकरांनी सहभागी व्हावं असं देखील आवाहन या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
जी जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.